तर नारायण राणे ना असू दे आणि कोण असू देशंकरा <laughs> फुंकलं गेलं आहे काही दिवसामध्ये आचारसंहिता त्यानंतर निवडणुकीची तयारी सुरू होईल आणि ह्या कोकणाला आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना ही निवडणूक नवीन नाही आहे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने हे कोकण आणि शिवसेना वेगळं नातं आहे आणि आत्तापर्यंत इतिहासामध्ये पाहिलं तर नारायण राणेंना मोठं कोणी केलं चार शब्द शिवसेने शिवसेनेने मोठं केलं आणि म्हणून त्या मागच्या निवडणुकीमध्ये आपण इतिहास पाहिला तर वैभव नाईकसारख्या एका तरुण तडफदार तरुणाने त्यांना निवडणुकीत पराभूत केलं एका महिलेने मुंबईसारख्या मोठ्या महानगरामध्ये पराभूत केलं आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीला उमेदवार असतील तर आम्ही निश्चितपणे चांगला फरका निवडून येऊ हा मला विश्वास आहे त्यांनी आमच्यासमोर यावंच त्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळ ठाकरेचे गटाचे उमेदवार विनायक राऊत साहेब एकदा निवडून आले दुसऱ्यांदा निवडून आले तिसऱ्यांदा निवडून ते हॅट्रिक साधतील हा मला विश्वास आहे ही सोपी वाटते का निवडणूक आम्हाला सोपीच आहे आमचं नातंच वेगळं आहे तर नारायण राणे असू दे आणि कोण असू दे या कोकणावरती वर्चस्व फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं मला सांगा नंतर तुम्ही काय होतं ते त्याला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका